अवघ्या 1.5 महिन्यांवर विधानसभा निवडणुका येऊन ठेपल्यात. गतवेळी मी पुन्हा येईन म्हणत भाजपने देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पुढे आणलं होतं. नंतर मुख्यमंत्री पदावरूनच उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडली आणि 25 वर्ष जुनी मैत्री तुटली. पुढे शिवसेनेतही फूट पडली. दुसरीकडे अजित पवार यांनी शरद पवार यांच्यावर टीका करताना म्हणलं होतं की मुख्यमंत्री पदावर हक्क असतानाही राष्ट्रवादी काँग्रेसने 2004 आणि 9 मध्ये ते घेतलं नाही. एकूणच काय तर मुख्यमंत्री पद हे राज्याच्या राजकारणातील कळीचा मुद्दा राहिला. परंतु या निवडणुकीपूर्वी सगळ्यांनीच सावध पवित्रा घेतलाय. महायुतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदे हेही या पदाचे सक्षम दावेदार आहेत. दरम्यान महाविकास आघाडी सुद्धा चेहऱ्याविना विधानसभा निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं स्पष्ट झालंय. लोकसभा निवडणुकीतील यशामुळे आगामी विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना महाविकास आघाडीच्या तिन्ही घटक पक्षांमध्ये आत्मविश्वास प्रचंड वाढलाय. सर्व काही सुरळीत सुरू असताना ठाकरे गटाने विधानसभेसाठी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी करून आघाडीच्या एकजुटीत मिठाचा खडा टाकल्याचं मानलं जातं. ठाकरे गटाच्या मागणीमुळे आघाडीत अस्वस्थता पसरली असं काही लोकांचं मत आहे. त्यापाठोपाठ संजय राऊत यांनी केलेल्या विधानामुळे काँग्रेसचे नेते अस्वस्थ झाले. यापूर्वी लोकसभेला सांगली मतदारसंघात उमेदवार देण्यावरून काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये चांगलीच जुंपली होती. या दरम्यान संजय राऊत यांच्या आक्रमक विधानांमुळे काँग्रेस नेत्यांची मनं दुखावली होती. निकालानंतर ठाकरे गटाचा आग्रह किती चुकीचा होता ते अधोरेखित देखील झालं. त्यातच उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केल्यास काँग्रेस कार्यकर्ते मनापासून काम करणार नाहीत. तसेच महाविकास आघाडीमध्ये पाडापाडीचं राजकारण केलं जाईल अशी भीती काँग्रेस नेत्यांना वाटते. 3 दिवसांपूर्वी शरद पवार यांनी सांगितलं की ज्याचे जास्त आमदार येतील त्याचाच मुख्यमंत्री असेल. त्यामुळे ऐन वेळेला शरद पवार गटही मुख्यमंत्री पदावर दावा करणार असल्याचं यातून स्पष्ट होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या काळात चांगली कामगिरी केली आहे. त्यामुळे महायुतीकडून ते मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार असतील. दरम्यान महायुतीमध्ये भाजप मोठा भाऊ आहे. त्यामुळे भाजप सहजासहजी या पदावरील दावा सोडणार नाही हेही तितकंच खरं. परिणामी एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस हे तगडे स्पर्धक आहेत. जागा वाढल्यास अजित पवार हे सुद्धा मुख्यमंत्री पदावर दावा करू शकतात. मुख्यमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेनेची युती तुटली होती. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित न केल्यास शिवसैनिकांमध्ये वेगळा संदेश जाईल अशी धास्ती ठाकरे गटाला आहे. मात्र लोकसभेला ठाकरे गट अपेक्षित कामगिरी करू शकला नाही. दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेने भाजपच्या खालोखाल जागा मिळवल्या. अशा परिस्थितीत ठाकरे गटाने मुख्यमंत्री पदाच्या उमेदवारीची मागणी करणं कितपत संयुक्तिक होतं यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार देखील या मागणीला फारसे अनुकूल नव्हते. मुख्यमंत्रीपद हे संख्याबळावर ठरवावं अशी भूमिका त्यांनी मांडली. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताठर भूमिकेमुळे उद्धव ठाकरे यांची मागणी हवेतच विरली. कुठलाही उमेदवार द्या, मी त्याला समर्थन देईन असं ठाकरे यांना म्हणावं लागलं. मात्र त्यांनी घेतलेल्या युटर्नमुळे ते भाजप शिंदेंच्या शिवसेनेच्या टीकेचे लक्ष्य झालेत.